कोडी ग्रुप ग्रामपंचायतचे नेतृत्वकर्ते माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाशदादा रावताडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद शाळा मांजर बर्डी येथे बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शिरपूर तालुक्यातील आदिवासी ग्रामीण भागातील मांजरबर्डी येथील जिल्हा परिषद शाळेत बाल आनंद मेळावा घेण्यासाठी गेल्या आठवड्यात व्यवस्थापन समितीचे संयुक्त बैठक घेऊन या अभिनव उपक्रमाची सर्वानुमते आखणी करण्यात आली. या निर्णयामागे प्रकाशदादा रावताडे यांची शिक्षणाभिमुख दृष्टी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठीची बांधिलकी आणि सातत्यपूर्ण मार्गदर्शन महत्त्वाचे ठरले. यावेळी केंद्रप्रमुख प्रकाश भामरे सर, पोलीस पाटील भरत दादा, सखाराम दादा, राकेश भाऊ व परिसरातील नागरिक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाशदादा रावताडे यांच्या हस्ते प्रथम प्रतिमापूजन करून बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रकाशदादा रावताडे यांनी विद्यार्थ्यांना केलेले मार्गदर्शन हे केवळ भाषण न राहता एक नेतृत्वाचे संदेश ठरेल. शिक्षणासोबत अनुभव, व्यवहार ज्ञान, संस्कार आणि स्वावलंबन या चार स्तंभावर विद्यार्थ्यांचे भवितव्य उभे राहिले पाहिजे, असे मत त्यांनी मांडले.